या बातमीचे प्रायोजक आहेत सोनेरी विश्वातील विश्वसनीय नाव तुळजापूर येथील चंद्रकांत शंकर नाईक and sons.
Don't wanna sleep in, cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and all the shit you don't do. Well, I'ma make hella sure that I don't become you. I have no regrets, yeah, I'll tie up my chest. I'll never forget what it's like to be in debt. Been stabbed in the back bed, I'll show you what happens. Pass me the mic and I'll show you with action. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want.
विविध उपक्रम घेतले जातात. यामध्ये चित्रकला, शिल्पकला, गायन, वाद्य, नृत्यकला, नाट्यकला, रांगोळी स्पर्धा अशा विविध कलांच्या स्पर्धेचं आयोजन आमच्या प्रशालेतील कला शिक्षक श्री Bhagyesh Kamble सर करत असतात. नुकत्याच झालेल्या जिल्हास्तरीय रंगभरण स्पर्धेत माझा नंबर आल्यामुळे मी खूप आनंदी झालो आहे.
मी आयेशा सय्यद पठाण, इयत्ता नववी. रंगाचा दंगा या जिल्हास्तरीय भव्य रंगभरण स्पर्धेचे आयोजन आमच्या प्रशालेमध्ये झाले होते. त्यामध्ये आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी आनंदाने भाग घेतला होता. त्यामध्ये माझा नंबर आल्यामुळे मला खूप आनंद होत आहे. आमच्या प्रशालेचे कला शिक्षक Bhagyesh Kamble सर व मुख्याध्यापक एम के माने सर यांचे मन मनपूर्वक आभार.
नमस्कार. आमच्या प्रशालेतील श्री कांबळे सर हे नेहमी विविध उपक्रम प्रशालेमध्ये राबवत असतात. त्यामध्ये पारंपरिक नृत्य स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रंगभरण स्पर्धा या स्पर्धेचं नेहमी आयोजन होतं. असंच यावर्षी देखील रंगाचा दंगा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले होते आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना श्री कांबळे सर यांच्या मार्गदर्शनामुळे यामध्ये यशही संपादन झालेलं आहे. कांबळे सर हे नेहमी विद्यार्थ्यामध्ये एकरूप होतात. प्रत्येक विद्यार्थ्याला कलेची आवड निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करत असतात आणि त्यामुळं बरेच विद्यार्थी अभ्यासाच्या पलीकडे जाऊन वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना यामध्ये आनंद मिळतो. त्यामुळं कांबळे सरांच्या भोवती नेहमी विद्यार्थ्यांचा गराडा असतो. अशा स्पर्धेच्या आयोजनामुळं विद्यार्थ्यांचा शाळेकडे येण्याचा कल वाढलेला आहे. जे विद्यार्थी गैरहजर राहतात ते देखील आवडीमुळं या उपक्रमामध्ये सहभागी होतात, शाळेला नियमित येतात आणि असे उपक्रम प्रत्येक शाळेमध्ये राबवायला राबवले पाहिजेत, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण होईल.
डी न्यूज मराठीसाठी राहुल कांबळे, कुरनूर, अक्कलकोट.